मित्रांनो नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलवरती, आपल्या व्हिडिओमध्ये. आता आपला जो आहे हा तिसरा व्हिडिओ असणार आहे आपल्या संपूर्ण म्युच्युअल फंडच्या फ्री कोर्समधला. आणि या तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत debt mutual fund, ज्याच्यामध्ये तुम्हाला फिक्स इन्कम mutual fund असतात आणि ज्यामध्ये आपण hybrid mutual fund शिकणार आहोत. दोन प्रकारचे mutual fund आज आपण एक्सप्लोर करणार आहोत. मागचा जो व्हिडिओ झाला त्याच्यामध्ये आपण काय शिकलो, तर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल, तुम्ही खूप जास्त काही मिस केले. आपण त्यामध्ये शिकलो इक्विटी म्युच्युअल फंडच्या आठ आठ प्रकार, म्हणजे इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये कोणत्या आठ प्रकारचे mutual fund असतात ते आपण काल शिकलेलो आहोत, म्हणजे मागच्या भागामध्ये शिकलेलो. आज आपण शिकणार आहोत ते म्हणजे debt mutual fund म्हणजे काय, त्याच्यामध्ये काय काय असतं, कशा प्रकारे फिक्स इन्कम त्यातनं भेटू शकतं, आणि त्यानंतर hybrid mutual fund म्हणजे काय. सो आता आपण सुरुवात करूया, फार जास्त इम्पॉर्टंट टॉपिक आहे. आता आपण जे आहे ते आता पहिलं म्हणजे एका वेबसाईटवरती जाऊया, ते म्हणजे मनी कंट्रोल. आता पुढचा जो व्हिडिओ मी घेईन ना त्यामध्ये मी तुम्हाला तीन बेस्ट वेबसाईट सांगणार आहे. सो त्यामध्ये मी हे कव्हर करेन. पण आता आपण मनी आपल्या मनी कंट्रोल नाही सॉरी ही ई टी मनीची वेबसाईट आहे. सो ई टी मनीच्या वेबसाईटवरती जाऊया आणि त्यानंतर तुम्ही ई टी मनीच्या वेबसाईटवरती म्युच्युअल फंडमध्ये आल्यानंतर एक्सप्लोर म्युच्युअल फंडवरती क्लिक करायचे. त्यानंतर जे आहे ते तुम्हाला दोन ऑप्शन भेटतात बघा, डेप्ट आणि हायब्रिड. इक्विटी आपण शिकलेलो आहोत, इक्विटी आपण मागच्या व्हिडिओमध्ये शिकलो. सो आता पहिलं म्हणजे debt mutual फंडमध्ये क्लिक करा. debt mutual fund म्हणजे नेमकं काय, debt mutual fund जे असतात हे नेमकं काय करतात, हे ना एक kind of fix income mutual fund असतात. हे एक kind of fix income mutual fund असतात. फिक्स इन्कम mutual fund म्हणजे ऑब्व्हियसली त्याच्यामध्ये तुम्हाला रिस्क कमी असणार, पण जर रिस्क लो असेल ना तर ऑब्व्हियसली रिवॉर्ड सुद्धा कम्पॅरेटिव्हली लो असणार. हा एक साधा नियम आहे, जर तुमची रिस्क लो असेल तर तुमचा रिवॉर्ड सुद्धा या ठिकाणी लोच असणार आहे. सो त्या प्रकारचे हे mutual fund असतात. आता ह्याच्यामध्ये कोणते कोणते असतात मी तुम्हाला सांगणार आहे. सो हे इन्व्हेस्ट कशात करतात, हे इन्व्हेस्ट करतात गव्हर्नमेंट बॉन्ड्स किंवा काही corporate bonds, corporate F Ds वगैरे. सो अशा प्रकारे ते लोकांना इन्व्हेस्ट करत असतात, म्हणजे डेप्ट इन्स्ट्रुमेंटमध्ये इन्व्हेस्ट करतात जिथून त्यांना कंटिन्युअसली रिटर्न येत राहतील, एक काइंड ऑफ फिक्स रिटर्न येत राहतील, म्हणून ते पण त्यांच्या इन्व्हेस्टरला फिक्स रिटर्न्स देऊ शकतात. सो ते मेजरली बॉन्ड्समध्ये इन्व्हेस्ट करतात. कशा प्रकारे चालतं, कशा प्रकारे काय असतं आपण आता बघून घेऊया. सो debt mutual fund तुम्ही आलात की ते तुम्हाला भरपूर सारे परत कॅटेगरीज समजल्या, overnight fund, liquid fund, low duration fund, विविध कॅटेगरी आहेत. आपण समजा लिक्विड फंडमध्ये आलो, लिक्विड फंडमध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे टोटल बत्तीस liquid fund आहेत, थर्टी टू liquid funds आहेत. सो त्यानंतर खाली जाऊया, इथे बघा तुम्हाला आता ह्याच्यामध्ये बघा लिक्विड फंडमध्ये रिटर्न्स किती कमी भेटलेत, लाईक तुम्हाला एफ डी सारखे रिटर्न्स भेटलेत five percent, five percent, six percent अशा प्रकारचे. सो हे इन्व्हेस्ट कशात करतात, फॉर एक्झाम्पल एक महिंद्राची आपण एक लिक्विड फंड बघू, त्याच्यामध्ये खाली येऊ. सो इन्व्हेस्ट कशात केलं हे आपल्याला फक्त बघायचं आहे.
ह्याच्यामध्ये बघा, ह्यांनी ए प्लस बॉन्ड्समध्ये इन्व्हेस्ट केलेलं आहे किंवा काही कॅश ठेवलेली आहे फाय टक्क्याची किंवा ट्रिपल ए बॉन्ड्समध्ये इन्व्हेस्ट केलेलं आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बॉन्ड्समध्ये जे आहे ते ह्यांनी इन्व्हेस्ट केलं आहे. डिटेलमध्ये पाहायचं आहे, इथे तुम्ही बघू शकता Reserve Bank of India, commercial papers, deposit certificates, treasury bills. So अशा प्रकारच्या इन्स्ट्रुमेंटमध्ये, डेप्ट इन्स्ट्रुमेंटमध्ये हे mutual fund investment करतात. तुम्हाला आता हे फाय सिक्स पर्सेंट फार कमी वाटले असतील, पण समजा आपण ह्याच्यामध्ये समजा कॉर्पोरेट बॉन्ड्सच्या फंडमध्ये गेलो, सो कॉर्पोरेट बॉन्ड्स म्युच्युअल फंडमध्ये जवळपास एकवीस mutual fund आहेत. तर ह्याच्यामध्ये पण बघा रिटर्न्स बघा जवळपास seven point five, six point seven, six percent, seven percent. So अशा प्रकारचे रिटर्न्स असतात, कारण की हे फिक्स इन्कम mutual funds आहेत. सो ऑब्व्हियसली ह्याच्यामध्ये तुम्हाला रिटर्न्सची एक्सपेक्टेशनसुद्धा कमीच ठेवली पाहिजे. ठीक आहे. सो अशा प्रकारे हे debt mutual fund जे आहे ते काम करतात. त्यानंतर आपण आता ह्याच्यापेक्षाही एक नवीन टॉपिक, तो म्हणजे hybrid mutual fund काय असतात ते बघून घेऊया. ओके, आपण आता एका नवीन टॉपिकवरती जाऊया, hybrid mutual fund. Debt mutual fund समजलं कशामध्ये इन्व्हेस्टमेंट करतात, रिटर्न्स किती असतात जे की तुम्हाला फिक्समध्ये भेटू शकतात. आता हायब्रिड म्हणजे काय? तुम्ही आता बघितलं की debt म्युच्युअल फंडमध्ये रिटर्न्स फार कमी आहेत, पण ते गरजेचे पण आहेत रिस्क मॅनेज करण्यासाठी, म्हणून हायब्रिड हा एक ऑप्शन तयार झाला. हायब्रिडमध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट इक्विटीमध्ये पण होते आणि डेटमध्ये पण होते, ह्यांच्या कॉम्बिनेशनमध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट होते. हायब्रिडमध्ये सुद्धा भरपूर जास्त टॉपिक असतात, जसं की aggressive hybrid fund, conservative hybrid fund आणि बॅलन्स hybrid फंड. ते काय काय आहेत ते बघून घेऊया. सो आता फॉर एक्झाम्पल मी इथे गेलेलो आहे हायब्रिडवरती. इथे बघा तीन प्रकारचे hybrid फंड आहेत, ॲग्रेसिव्ह हायब्रिड, त्यानंतर इक्विटी सेव्हिंग्स हायब्रिड आणि कन्झर्वेटिव्ह हायब्रिड. सो आता ॲग्रेसिव्ह हायब्रिडमध्ये काय असणार, म्हणजे ॲग्रेसिव्ह फंड असणार, ह्याच्यामध्ये तुमची सेवन्टी फाय पर्सेंट होल्डिंग इक्विटीमध्ये असणार आणि ट्वेंटी फाय पर्सेंट डेटमध्ये असणार. इक्विटी सेव्हिंगमध्ये काय पस्तीस टक्के तुमची डेटमध्ये असणार मॅक्सिमम आणि कन्झर्वेटिव्ह हायब्रिडमध्ये पस्तीस टक्के तुमची स्टॉक्समध्ये असणार. म्हणजे इथे तिची रिस्क जी आहे ती कमी आहे, ॲग्रेसिव्हमध्ये रिस्क जी आहे ती जास्त आहे. सो आपण थोडंसं याच्यावरती क्लिक करूया. समजा मला आता कन्झर्वेटिव्ह hybrid फंड पाहिजे, म्हणजे मला रिस्क कमी पाहिजे, कन्झर्वेटिव्ह आहे मी. सो इथे बघा ह्याने रिटर्न्स किती दिले आहेत. आता इथे तुम्हाला बऱ्यापैकी रिटर्न्स दिसतील बघा, अकरा पर्सेंटचे रिटर्न्स, अकरा पर्सेंट, बारा पर्सेंट, म्हणजे चांगले रिटर्न्स आहेत ते. बारा पर्सेंट रिटर्न म्युच्युअल फंडमध्ये चांगले रिटर्न्स आहेत, ॲव्हरेज रिटर्न्स आहेत. समजा आता कोटक hybrid फंड आहे, बारा टक्के रिटर्न दिले. ह्याच्यामध्ये काय काय बघूया, आपल्याला फक्त काय काय बघायचं आहे ना, बघून घेऊया. इथे बघा, पहिलं म्हणजे ह्या फंडने इक्विटीमध्ये होल्डिंग ठेवली आहे चोवीस टक्के, डेटमध्ये होल्डिंग ठेवली आहे त्र्याहत्तर टक्के. तरीही हा फंड तुम्हाला बारा टक्क्याचा सी ए जी आर देतोय. दहा वर्षामध्ये साडे अकरा पर्सेंटेजचा सी ए जी आर देतोय, तो की चांगला आहे. जर तुम्हाला hybrid फंड एवढा सी ए जी आर देतोय पाच वर्षामध्ये बारा, दहा वर्षामध्ये साडे अकरा, सो एक चांगल्या प्रकारे फंड आहे असं आपण म्हणू शकतो आतापर्यंत तरी. इन्व्हेस्टमेंट कशा कशामध्ये आहे, Government of India, State Bank of India, Maharashtra state, government of इंडियाच्या securities, debentures, state development loan. So अशा प्रकारच्या गोष्टीमध्ये ह्यांच्या इन्व्हेस्टमेंट आहेत. इक्विटीमध्ये पण आहेत चोवीस टक्के, पण डेटमध्ये त्र्याहत्तर टक्के इन्व्हेस्टमेंट आहे. डिटेल पाहिजे असेल तुम्ही त्या पण गोष्टी इथे येऊन जे सर्व बघू शकता. सो अशा प्रकारे डेट फंड असतात किंवा हायब्रिड फंड असतात. तर ह्यांचा उपयोग काय असतो? जेव्हा तुमच्याकडे मेजॉरिटी ऑफ तुमची इन्व्हेस्टमेंट इक्विटीमध्ये असेल ना, आणि अशा टायमाला जर मार्केट क्रॅश झालं किंवा काही कोविडसारखी सिच्युएशन आली, वॉरसारखी सिच्युएशन आली, तर तुमचा पूर्ण पोर्टफोलिओ डाऊन जाऊ शकतो. सो ह्या केसमध्ये जे आहे ते हे हायब्रिड फंड असतील किंवा debt mutual fund असतील, हे तुम्हाला बेनिफिट देणार, हे तुम्हाला फायदा देणार, हे तुम्हाला हेल्प करणार तुमचा पोर्टफोलिओ बॅलन्स करण्यासाठी. पोर्टफोलिओ बॅलन्स ठेवण्यासाठी यांचा वापर केला जातो. तुमच्या पोर्टफोलिओमध्ये हायब्रिड किंवा debt mutual fund त्यासाठीच तुम्ही घेतले पाहिजे किंवा बरीचशी लोकं घेतात. ओके, सो हा एक इम्पॉर्टंट टॉपिक होता म्युच्युअल फंडमधला, ज्याच्यामध्ये तुम्हाला फिक्स इन्कम म्युच्युअल फंडसुद्धा आले डेटमध्ये. सो त्यामुळे आपण तो कव्हर केला आपल्या ह्या तिसऱ्याच व्हिडिओमध्ये. आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब फार लोकं नाही करत आहे, व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब नाही करत, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये आम्हाला फीडबॅक जे आहेत ते नक्की द्या. Thank you, धन्यवाद.